त्र्यंबकेश्वर मोखाडा जव्हार हा महामार्ग पावसाळ्यामध्ये हिरव्यागार चादरीने नटल्याने पर्यटकांचे मोठे आकर्षण केंद्र बनते. अनेक नदी नाले धबधबे ओसंडून वाहत असतात. याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात या मार्गाचा प्रवासादरम्यान उपयोग करत असतात. मात्र अनेक वळणे हे धोकादायक असल्याने या ठिकाणी अपघात देखील होत असतात. अशातच मोखाडा येथील नदीवरील पुलाचा कठडा तुटल्याने सध्या वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे आणि प्रशासन मात्र दुरुस्ती करण्याकरिता दिरंगाई का करत आहे असा सवाल उपस्थित होतोय. त्यातच या मार्गावर मोटरसायकल चालक मोठ्या प्रमाणात प्रवास करत असतात. मात्र हेल्मेट न घालता त्यातच दोनपेक्षा अधिक व्यक्ती मोटरसायकलने प्रवास करताना प्रवासी सर्रास आढळतात. यामुळे वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन मोठ्या प्रमाणात झालेले पाहायला मिळते.